Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven. Comrade Godutai Parulekar Nagar, Kumbhari येथे दहा मार्च रोजी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून वसाहतीतील श्रमिकांसाठी संधिवात, मधुमेह, रक्तदाब मोफत तपासणी आणि औषधोपचार शिबिर पार पडले. या शिबिरात साधारणतः सहाशेहून अधिक श्रमिकांनी तपासणी आणि औषधोपचार घेतले. या प्रसंगी डॉक्टर किरण आडम रुग्णांशी संवाद साधताना म्हणाले, आजच्या धकाधकीच्या काळात प्रत्येक व्यक्तीकडून आपल्या व्यस्त जीवनात आहार विहाराची पथ्ये पाळली जात नाहीत. त्यामुळे अनेक आजारांना आमंत्रण मिळते. त्यापैकी एक संधिवात हा आजार आहे. हा आधुनिक उपचार पद्धतीने पूर्णपणे नियंत्रणात आणू शकतो. त्यासाठी नियमितपणे डॉक्टरांचा सल्ला आणि योग्य औषधोपचार घेणे आवश्यक आहे. डॉक्टर किरण आडम, M D physician, doctor Nilima Bakre, physiotherapist, Madhuri Adam, Suman Devkar, Santosh Khet, Amar Aken, Lakhan Gejge, Shrikant Mhetre, Siddheshwar O Shetty, Ramesh Shrimal, Shankar Bingi, Ganesh Kokul आदींनी वैद्यकीय सेवा बजावली. ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, माजी नगरसेविका कामिनीताई आडम यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी संस्थेच्या चेअरमन शकुंतला पाणीभाते, सुनंदा बल्ला, फातिमा बेग, विल्यम ससाणे, ॲडव्होकेट अनिल वासम, वसीम मुल्ला, विक्रम कलबुर्गी, अप्पाशा चांगले, हसन शेख, बापू साबळे, रफिक काझी आदींची प्रमुख उपस्थिती होती. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी मोहन कोकुल आणि कॉम्रेड गोदुताई वसाहतीतील सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
या ठिकाणी संधिवात या आजारावर भव्य असं शिबिर आयोजित केलेलं आहे व या शिबिराचं जे डॉक्टर आहेत ते या वसाहतीचे संस्थापक माजी आमदार कॉम्रेड आडम मास्तर यांचे चिरंजीव डॉक्टर किरण आडम हे रशियावरनं या ठिकाणी आलेले आहेत व त्यांनी या ठिकाणी आपलं क्लिनिक स्थापन केलेलं आहे. त्यांना आम्ही भेटून या ठिकाणची जी परिस्थिती सांगितली तर त्यांनी वि- म्हणले की नक्कीच मी या ठिकाणी गोदुताई वसाहतीमध्ये सर्व वसाहतीमधील कष्टकरी कामगार वसाहत आहे आणि या वसाहतीमध्ये बिडी कामगार, यंत्रमाग कामगार, रेडीमेड कामगार, टेलर कामगार अशा प्रकारचे काम करणारे कामगार आहेत. आणि या ठिकाणचे जे बिडी कामगार भगिनी आहेत, माता आहेत, या बारा बारा चौदा चौदा तास बसून बिड्या करतात आणि बसून त्यांच्या गुडघ्याला त्रास होणं, मणक्याला त्रास होणं, बोटांना त्रास होणं, बिड्या वळताना या अशा प्रकारामुळं त्यांना कळत न कळत हा संधिवात आजार हा लागतो आणि ह्या महिलांना, या मातांना कळून येत नाही की आपल्याला काय आजार झाला आहे. आणि या संधिवातामुळं अनेकाचे संसार हे उद्ध्वस्त होतात, महिलांना पुरुषांना काम करणं होत नाही. तर ह्याकरिता या तज्ज्ञ डॉक्टरांना आम्ही या ठिकाणी पाचारण केलेलं आहे व त्यांच्यामार्फत या ठिकाणी सर्व लोकांना फ्रीमध्ये आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संधिवातवर इलाजासाठी या ठिकाणी आयोजित केलेल्या शिबिरामध्ये सर्व वसाहतीमधील माता भगिनींनी, सर्व सभासद मोठ्या प्रमाणात उत्साह उत्साहामध्ये प्रतिसाद देत आहेत आणि.